तर बघू शकता असं गाय वासरू. तर हे मम्मीने आणलं होतं केदारनाथवरून.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales.
Hello namaste, hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे वसुबारस आणि आज मी संध्याकाळी ब्लॉग सुरू करते, कारण ना दुपारी मी आवरत होती पूर्ण, म्हणजे विंडोज आहे ना त्या क्लीन केल्या सगळ्या, तुम्हाला दाखवते. पूर्ण विंडोज पूर्ण क्लीन केल्या, इतके छान सकाळी तुम्हाला छान दिसतील. आणि पडदे पण लावायचे. हॉल तर आवरलेलाच आहे, तुम्ही बघत असणार पूर्ण आवरलेला आहे. आणि आज विंडोचं काम करत होते म्हणून मी दुपारी ब्लॉग सुरू केला नाही. आणि माझ्याकडे विंडो पुसण्यासाठी आहे मस्त छान गॅजेट, ॲमेझॉनवरून मागवलं होतं. तर दोन्ही साईडनी पुसल्या जातात, इतकं छान आहे. तीन वर्षापासून वापरते मी. आणि त्याला असे पॅड्स पण येतात पुसण्याचे, मस्त एकदम छान आहे. तुम्ही नक्की मागवा ॲमेझॉनवर किंवा कुठे ऑनलाईन मागवा की विंडो क्लीन कर विंडो क्लिनिंग गॅजेट असं म्हणा, बरोबर येईल तुम्हाला. तर आज वसुबारस आहे त्याच्यामुळे तर दिवे लावायचे, तर साधा सिंपल स्वयंपाक तर असणारच आहे, पण मग आज दिवे लावायचे, पहिला दिवस आहे दिवाळीचा. चला आता पहिल्यांदा पटापट दिवे लावून घेऊ आणि मग तुम्हाला पण दाखवते. आणि मस्त रांगोळी काढली बाहेर मी सकाळी सकाळी. तर चला पूजा करून घेऊ, आधी दिवे लावून घेऊ. तर इथलं लाईट काढलेलं आहे त्याच्यामुळे थोडा अंधार दिसत असेल, तर दिवे लावून घेऊ. आधी इथला दिवा लावून घेते, त्याच्यानंतर मग मी ना हे दोन दिवे केले होते डेकोरेट, बघू शकता त्याच्यात मेणबत्ती पण भरलेली आहे छानपैकी. तर हे लावणार मी पुढे समोर. बाकी मग हे दिवे आणलेले तुम्हाला माहितीच आहे, तर हे तर मी नंतर लावेल, पण आज दोन दिवे दरवाजाजवळ लावून देणार. तर आधी देवाजवळ दिवा लावून देऊ पहिल्यांदा. तर आज खरं दिवाळीची सुरुवात होते. मला ना हे सुद्धा लावायचं आहे, मेटलचे आपले आणलेले, त्याच्यात दिवा लावून. आता वैभव येतील ना तेव्हा त्यांना मी लावायला लावेल. तर दिवा लावून घेऊ आधी.
तर बघू शकता असं गाय वासरू. तर हे मम्मीने आणलं होतं केदारनाथवरून. चला आता हे दिवे लावून देऊ आपण दरवाजाजवळ. एक इथे लावू. तर मस्त रांगोळी काढली होती, बघू शकता इथे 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 पण इथे दिवा नाही लावत कारण ना इथे हे उडनचं आहे त्याच्यामुळे. तर मी स्वतः केलेले दिवे आज लावणार वसुबारस दिवाळीची सुरुवात. तर असे दिवे लावून झालेले आहे छानपैकी. चला तर इथे मी चार दिवे घेतले, छोटे छोटेच आणले होते डीमार्टमधून, पी ओ पीचे दिवे आहे आणि अशा वाती आणले होते डी आय वाय मधून. तर म्हटलं चला बाहेर पण लावून देऊ पोर्चमध्ये, दिव देवाच्या तिथे लावलेच तिथे, तर आता बाहेर पोर्चमध्ये लावून देऊ आपण. इथून हळूच आहे ना, इथे एक, इथे दोन, इथे एक, इथे आणि एक कुठे लावू आता, इथे लावते ना एक. तर असे दिवे लावलेले बघू शकता, मस्त असे दिसत आहे ना छानपैकी. तर कंदील लावायचा आहे, तर कंदील पण काढून ठेवला इथे बघू शकता. तर तो लावून देऊ आता, वैभव आले ना तेव्हा. आणि आपल्या झाडाला किती छान फुलं आलेली.
चाललाय फटाके फोडण्यासाठी.
ही हास कसं आहे?
फोडशील ना?
हा.
घे ना, जा आता फोडायचा तो.
मम्मा
काय?
आज काय आहे? दिवाळी.
वसुबारस.
आणि मग थोडा दिवस तुझा बर्थडे.
कियाराचा नोव्हेंबर मध्ये बड्डे कियाराचा.
बस एक.
आता विहानला वरतून बघू आपण फोडताना. जा, तुला जायचं ना? ओट्यावर थांब हा तू, ओट्यावर थांब.
या ही माझ्या जवळ आली तर मी तिला वरती ठेवलं.
फोड बघू बरा. बापरे,
बटरफ्लाय वाला.
बटरफ्लाय कियारा पिंक पिंक आहे ना?
आवडलं का तुला? कुठे ठेवायचं याला? चालूच ठेवायचं
कियाराला आवडला नाही ना? थांबा, हे आणा डिश.
हे?
चला ते आणा ना, तिथं फोडणार ना.
नाही ना, हे आणायचंय अजून.
काय
ठेव दे. अजून हे काय कुठे गेलं ते ताट?
ओवायला ताट केलं तुम्ही?
हा मला तांदूळ दे फक्त.
तांदूळ डब्यात आहे खाली आयलंड किचन मध्ये पा. हा त्याच्यात डब्या छोटा पा डब्बा. तर आज वसुबारस पण आहे आणि आज माझा बर्थडे पण आहे. तर छोटंसं सेलिब्रेशन मस्त घरी करतोय. तर हे वैभवनेच सगळं लावलं, अरेंज केलं, केक आणला वगैरे आणि मस्त छान केक आणलेला आहे. इतके फोटोज काढले, मस्त सिम्पल असा बर्थडे करतोय माझा.
बर्थडे
आणि आज वसुबारस पण आहे. वसुबारसच्या दिवशी माझा बर्थडे आला, खूपच छान दिवशी आलेला आहे. आणि कियाराचा कधी आहे? कियाराचा तर खूप छान दिवशी आला होता, धनत्रयोदशीच्या दिवशी आला होता तिचा.
कसं काय?
कुंकू लावायचा आधी.
हं.
हा लावा ना, बस एकदम थोडंच लावा का
अरे किती वेळा लावतो?
बस एवढं लावला. फोटो चांगले येतील का माझे व्हिडिओ?
येते ना, बरी आहे.
हा भारी. हा करा.
तीन का?
तांदूळ टाकले ना
दर
विहानला.
वळून चल की यार.
दोन
दोघांनी.
ओवाळायचं? हा हा बस.
चल.
नको कुंकू लावू मला.
नको, चल. दे माझ्याकडे. दे, आपण यायचं.
खूप मोठं लागलं कुंकू.
नाही, हा, थोडा.
हा, चला. फुकू का?
हे पाहिजे का?
नको जाऊ.
हा,
फुकू ना?
हा.
हा, बघ, विश विश माग की आता.
विश मागा.
हा, फुकू?
हा. Happy birthday
To you.
Happy birthday
To you.
Happy birthday
Happy birthday.
Happy birthday
To you. May
God bless you.
May
God bless you.
Happy happy
birthday हा, या. हे बघ, असं कसं काय नाही?
माझ्यावर नाही ना?
हे वरती वरती थोडं.
वरती.
कसं आहे? हे थांब.
Kiara Duck.
Two wheeler.